राज्यामधील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यामधील सर्व बाजार समितीमध्ये आजच्या दिवशी सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी आज जाहीर झाले असून वाशिम मार्केटमध्ये सोयाबीनला आज सर्वाधिक सहा हजार दोनशे पन्नास रुपयांचा बाजारभाव मिळतोय. खरीपाचा पेरा घटल्यामुळं आणि अतिवृष्टीमुळे सोयाबीनच्या बाजारभावात ही मोठी वाढ झाल्याचे चित्र आता त्या ठिकाणी दिसून येते. वाशिम मार्केटसोबत त्या ठिकाणी जालना बाजार समिती असेल, लातूर असेल, निलंगा असेल, हिंगणघाट असेल, मेहकर असेल, चिखली असेल, अहिल्यानगर असेल, वर्धा असेल, नागपूर असेल अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय दर मिळत आहेत ते आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. सोबत हे दर दररोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय. शेतकरी बंधूंनो बघा, पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी वाशिम. आवक झाले बघा तीन हजार तीनशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार सातशे पंच्याहत्तर रुपयांनी सर्वाधिक दर मिळतोय आज वाशिम सोयाबीन मार्केटमध्ये सहा हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे हिंगोली. आवक झाले बघा एक हजार वीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार आठशे चाळीस रुपयांनी सर्वाधिक बाजार मिळतो आज हिंगोली सोयाबीन मार्केटमध्ये सोयाबीनला पाच हजार तीनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची बाजार समिती आहे अकोला. आवक झाली बघा पाच हजार सहाशे एकोणपन्नास क्विंटल, कमीत कमी बाजार मिळतोय चार हजार नऊशे रुपयांनी सर्वाधिक दर मिळतोय आज अकोला सोयाबीन मार्केटमध्ये पाच हजार तीनशे साठ रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी कारंजा. आवक झाली बघा सहा हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार सातशे पंचावन्न रुपयांनी सर्वाधिक दर मिळतोय आज कारंजा बाजार समितीमध्ये सोयाबीनला पाच हजार तीनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे जालना. आवक झाली बघा चार हजार आठशे तीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय आज जालना सोयाबीन मार्केटमध्ये सोयाबीनला पाच हजार पाचशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी यवतमाळ. आवक झाली बघा तेराशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय पाच हजार पाचशे रुपयांनी सर्वाधिक दर मिळतोय आज यवतमाळ सोयाबीन मार्केटमध्ये सोयाबीनला पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी मूर्तिजापूर. आवक झाली बघा अकराशे क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय पाच हजार तीनशे तीस रुपयांनी सर्वाधिक बाजार मिळतोय आज मूर्तिजापूर सोयाबीन मार्केटमध्ये सोयाबीनला पाच हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. बघा यापुढील बाजार समिती उमरखेड. आवक झाली बघा एकशे साठ क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार सातशे पन्नास रुपयांनी सर्वाधिक दर मिळतोय आज उमरखेड सोयाबीन मार्केटमध्ये सोयाबीनला चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी अहमपूर. आवक झाली बघा एक हजार सातशे सव्वीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपयांनी सर्वाधिक दर मिळतोय आज अहमपूर मार्केटमध्ये पाच हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, यापुढील बाजार समिती बाबुळगाव. आवक झाली बघा अकराशे वीस क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय चार हजार दोनशे एक रुपयांनी सर्वाधिक दर मिळतोय आज बाभुळगाव बाजार समितीमध्ये सोयाबीनला सहा हजार पासष्ट रुपये प्रति क्विंटल.